काय चालू आहे? काय चालू आहे? आ कामधंदा करायचा नाही का?
काल कारवण झाले, पौर्णिमा झाली, आज करी आहे, आज सुट्टी आहे. 8 दिवस झाले सुट्टी आहे. हं?
मग खायचं काय? 8-8 दिवस खायचं काय? कामधंदा सोडून काय खायचं?
उद्यापासून
8-8 दिवस सुट्टी घेतल्यावर.
उद्यापासून आहे की.
काय उद्यापासून आहे?
मग
आ
उद्यापासून जातो.
कुठं? नाही, तुमचं असं झालंय ना, बसलं तर हिथं बसताव, नाही तर बाहेर गेलं ना त्या भवानीकडे जाऊन बसताय.
मग
त्याला हे कामं सोडून दुसरं कामच येईना तुम्हाला.
घरात बसलं चांगलं का बाहेर जाऊन बसलं चांगलं आहे?
आ? का नाही, घरात तर कशाला बसायचं, बाहेर तर जाऊन कशाला बसायचं? कामधंदा केलेलं बरं आहे ना.
काम काम येत नाही का?
हा? काम येत नाही, खायला येत आहे.
खायला पण येत नाही.
मग कसं खात खातं की वच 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 वच.
एवढं का
हा, येडे खाते, येडे खाते.
एवढं का तोंड फुगायलंय?
हे. तोंड बघायला म्हणजे मग कामधंदा बघायचं नसतं का? कामधंद्याला जायचं नसतं? हा.
जाऊ का आता?
हा, आता गेलं तर तिकडं जायचं ना, त्या कुत्रीकडं, भवानीकडं.
झोप पण आले, जाऊ कसं कामावर?
झोप यायला लागलंय, जाऊ कसं म्हटलं तर कामाला जायला येत नाही का?
डबा बांध.
हा.
डबा.
डबा बांध. मग डब्बा बांधला आहे, जा घेऊन जा. ते टोपलीच घेऊन जा, चपात्याचं आणि भाजीचं बोगणच घेऊन जा.
डबा जातो.
ना.
काय सांगतो?
काम नाही, धंदा नाही, बसायचं, खायचं.
8:30ला.
हा? ते उद्याच सांगू नको, आजचं सांग.
काय?
आजचं.
आज कधी आहे का?
करे असलं तर काम नसतेत का?
सुट्टी आहे आज.
कशाचं सुट्टी आहे?
सगळं सुट्टी आहे आजची. बाहेर
काही सुट्टी नाही.
सगळं लोक दारू पिऊन आज सगळं गेले, दंगाण करतात. नको वाटते बाहेर जायला असं.
तुला जायचं नाही असं बोल की.
आणि आता येणार शनिवारी येतो पण
नाही, तुम्हाला जायचं नाही म्हणून सांगा की.
जातो मग.
हा,
आता जातो.
हम्म. हम्म.
ए जिमी.
ए.
तुझं आ ज्योती, जिमी त्याचं नाव, तुझं नाव ज्योती आहे असं या.
नाव पण बदलता, नाव पण विसरणार जाता.
नाही का, ज्योती
अजून थोड्या दिवसामध्ये मला पण विसरून जाता आणि पोरांना पण विसरत.
अगं ज्योती म्हणाल जिमी झाली असं झालं, कधी झालं.
नाव कशाला बदलता माझं? हा.
जिमी ज्योती.
हा, माझं नाव कशाला बदलत? नाव कशाला बदलत?
ज्योती.
नाव बदलू नको, तुला सांगते आताच माझं.
तुला सॉरी, डायलॉग डायलॉग सांगू.
हा काय डायलॉग का पिवलाय का? मला नाही छान वाटत तुझी हे.
चांदी चांदीचं सायकल, सोन्याचे सीट, चल ग जिमी डबल सीट.
थोडं तर लाज वाटतंय का तुला? काय तर ह्याला अक्कलच नाही.
ज्योती डबल सीट ज्योती.
मला ना बास झालंय ह्या माणसाचं.
का?
का म्हणजे काय काम नाही, धंदा नाही, काय करायचं नाही, काय नाही, काय खायचं मग? हा काय खायचं मग सांग बरं.
जिमी माझा.
हा काय जिमी लामी चिमी ते काय लावलंय जिमीला मी?
काय?
हम्म.
ज्योती जातो म्हणले ना आम्ही. शांत जायचं गपचिप, जास्त आवाज करायचा नाही. चल डब्बा बांध. जातो.
ते टोपलं नाही, भोगणं नाही भाजीचं सर्व.
डब्बा
डब्बा कशाला लागतं? टोपलं भोगणं नेलं तर झालं की.
जातो आता. किती
आणि हे कधी करणार हे?
दाढी हे
हा आता कधी परत चालू झालं बघ ह्याचं दाढी वाढवण्याचं.
कट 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 मारत होते काय?
असं असं देते ना लापट.
आज पौर्णिमा, उद्या कट मारतो सगळं असं.
असंच तुला सांगते नीट, ते काढून यायचं दाढी, परत वाढवायचं नाही.
बेला थोडं साईडचं कटिंग थोडं मारतो, केस करतो आणि कट मारतो एकदम.
सुरू झालं का तुझं? आ तुझं परत चालू झालं का?
तुला आवडत नाही ना?
मला आवडत नाही.
मग गपचीप बस. त्याला आवडते, कोणाला आवडते त्यांनी ठेवते, राहू दे की. त्याला चांगलं वाटत नाही, कोणाला चांगलं वाटत नाही.
होय, तिचं मनावर तुम्ही चालणार का?
हा हो ना.
त्या भवानीचं नावाचं ऐकणार का? तिचं ऐकणार? ती सांग.
जिमीच ऐक ना, पहिला आहे ते.
ए, मी पहिला आहे, ती नाही, ती दुसरी आहे. समजलं का?
तुझी येते, तुझ्यापेक्षा पहिली ती.
पै डुकरा, मग माझं का लाईव्ह हे केला मग?
तुला सांगितलं की.
हा मला कशाला सांगितलं? कधी सांगितलं? हात धरू नको, हात धरू नको, हात सोडते.
यास
ते ना दाढी काढून यायचं पहिलं, नाहीतर तिकडं जायचं मरात, आमच्याकडं नाही यायचं.
काढा दाढी के दाढी काढल्या म्हणून ते 15 दिवस गेले. आता दाढी आली चांगला दिसायला.
ते काही पण होऊ दे, मला नाही सांगायचं ते.
बघ.
ते काढून यायचं. हे दाढी काढ, काढून हिथं लाव तुझ्या डोक्यात. हे टकला झालाय ना, हिथं लाव.
हे सगळं गेले बघ.
हो काय?
तुझ्या किरकिर किरकिर मध्ये गेले ते.
बघ ते बघ, हिथं लावायचं ते, हे हिथं हे.
टोपी घालतो उद्यापासून सांग.
हम्म. तिथं लावायचं मग.
तुला काय करायचं का?
हम्म?
मी दाढी काढू दे ना काढू दे, दाढीबद्दल बोलायचं नाही. दाढीबद्दल जिमीबद्दल काय बोलायचं नाही, आधी सांगतो तुला. जास्त आवाज केला ना मग हाय तुझं.
असं देणार, असं देणार, मी असं देणार.
हं? हं?
हम्म?
हं?
मला सांगतो तिच्याबद्दल बोलायचं नाही म्हणून ना.
नाही, तुझ्याबद्दल अजिबात बोलायचं नाही, सांगतो तुला आधीच.
ए मी बोलणार बघ, काय करणार तू? हात सोडते.
चल त्याच्या घरी चल.
हा तिच्याकडं कशाला मी कशाला येऊ?
बघ कसं असं केस उचलून डीप खाली पडल ना तुला, तेव्हा कळेल तुला असं बघ.
तिच्याकडं मी कशाला येऊ? हा कोण कोण पाडवतो कोणाला बघायचंय का तुला?
हम्म.
हा असं.
बघ असं तुला.
हे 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 हे.
मी दाढी काढत नाही बघ.
कसं काढत नाही, मी पण बघते की.
मित्रांनो, ती लय आवाज करायली. हिला सवताले आणतो सोडत नाही आता 10 दिवसात आत.
माझं सवतीला. हा हा.
तुझ्यापेक्षा मोठी ते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचं लग्न लग्न झाले, त्याचं लव्ह मॅरेज झाले माझे. लग्नापेक्षा पहिले झाले ते. तुला माहित आहे ना? तुला माहित नाही कधीपासून? माहित नाही?
मला माहित नाही, सोड. तुझं काय असलं लपडं गोळं मला नाही माहिती.
जास्त सांगायचं नाही मला, त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही मला. माझं डोकं जर सरकलं, तुला कसं करतं माहिती ना? हां, शांत राहायचं, तिथं थोडं ऐकायचं, जास्त बाबळा पण करायचं नाही, बाबळा काम करायचं नाही.
नेल.
येडा बाबळा.
हा, तू येडं बाबळा, मी कशाला?